देवतेचं दर्शन घेऊन या देवतेचं स्वागत करीत आहेत. त्याचबरोबर फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये देखील या देवदेवतेचं स्वागत होत आहे. श्रीदेवी वाघजाई देवस्थान भोम, श्रीदेवी वाघजाई देवस्थान भोम या देवस्थानच्या पालखीसोबत आलेले देवस्थानचे विश्वस्त अध्यक्ष, अन्य पदाधिकारी, त्याचबरोबर गावकर, पुजारी, मानकरी आणि सगळे भाविक भक्तगण यांचं श्रीदेवी केलमाई वाघजाई देवस्थान निर्व्हाळसह शिंदेवाडी तांबडवाडी या देवस्थानच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. पुन्हा आपल्या निर्व्हाळ गावचे ढोलकरी आणि ताशेवाली या भोमगावच्या श्रीदेवी वाघजाई देवस्थान या देवस्थानचं स्वागत करण्यासाठी आपल्या निर्व्हाळ गावचे ढोलकरी सुमारे 15 ढोलकरी या ठिकाणी सज्ज झालेले आहेत आणि ढोल ताशांच्या गजरामध्ये श्री वाघजाई देवस्थान भोम या देवतेचं स्वागत करीत आहेत. या ठिकाणी श्री वाघजाई देवस्थान भोम या देवस्थानची पालखी ढोल ताशांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करीत आहेत. त्यांचं देखील देवस्थान कमिटीच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. श्रीदेवी सुकाई चंकाई देवस्थान वैजीश्वर मालवण या देवस्थानचं मुख्य प्रवेशद्वारावर आगमन झालेलं आहे आणि त्या देवस्थानचे भाविक जमलेल्या या सगळ्या जनसमुदायाला आपल्या देवतेचं दर्शन घेऊन त्यांचं स्वागत करीत आहेत.
एक छान प्रकारचा वादनाचा उत्कृष्ट असा नमुना आपले निर्व्हाळ गावचे ढोलकरी या यात्रेच्या निमित्ताने सादर करीत आहेत. श्रीदेवी सुकाई चंडकाई देवस्थान, वैजी शिरळ, पालघर या देवस्थानचे भाविक आपल्या हातांवरती उंचावून आपल्या देवदेवतेचं दर्शन या ठिकाणी उपस्थित असलेल्या सगळ्या भाविक भक्तगणांना, महिला भक्तांना पालखी उंचावरती आणि सर्वांना दिसेल आणि आपल्या देवतेचं दर्शन होईल अशा पद्धतीने उंचावून या ठिकाणी मंदिराच्या दिशेने वाटचाल करत आहे. काही वेळातच या ठिकाणी जो ढोल ताशांचा गजर आपले निर्व्हाळ गावचे सगळे ढोलकरी आणि ताशेकरी या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. या निर्व्हाळ गावच्या देखील सगळ्या ढोलकरी ताशेकरांचं या ठिकाणी देवस्थान कमिटीच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. एक उत्कृष्ट वादनाचा नमुना या ठिकाणी प्रत्येक देवदेवता या ठिकाणी आगमन झाल्यानंतर आपणासमोर सादर करून या देवदेवतांचं ढोल ताशांच्या गजर या यात्रेच्या निमित्ताने उपस्थित असलेल्या सगळ्या भाविक भक्तगणांना
हे मस्त केलं, हे मस्त केलं.
उंचावून नाचून दर्शन देत आहेत. त्याचबरोबर पेपर ब्लास्टिंग करून या देवदेवतांचं देखील स्वागत होत आहे. श्रीदेव केदारनाथ देवस्थान रामपूर या देवस्थानच्या आगमनासाठी आमचे निर्व्हाळ गावचे ढोलकरी देखील सज्ज झालेले आहेत आणि या संपूर्ण मंदिराचा परिसर ढोल ताशाने दुमदुमत सर्वांचं लक्षवेधी ठरणार आहे तो भेटवणीचा कार्यक्रम. श्रीदेव केदारनाथ देवस्थानची पालखी मंदिरामध्ये विराजमान झाल्यानंतर या ठिकाणी पूजेचे, भेटवणीचे आणि शगुनाचे जे मान आहे ते आपल्यासमोर जाहीर केले जाते. श्री भगवान परशुरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या कोकण भूमीमध्ये आपली यात्रा संपूर्ण सगळ्या.